कुठलीही निवडणूक लागली की एबी फॉर्मचा विषय सगळ्यात आधी येतो. एखाद्या उमेदवाराने एबी फॉर्म पळवला, फाडला, चुकीचा भरल्याने उमेदवारी रद्द झाली अशा बातम्या सतत येत असतात. तसेच एबी फॉर्म मिळवण्यासाठी हाणामारीच्या घटनाही अनेक ठिकाणी घडल्याची माहिती मिळत असते. पण एबी फॉर्म नेमका असतो काय, या फॉर्मला निवडणुकीच्या राजकारणात इतकं महत्त्व का असतं, याची माहिती बघूया. कोणत्याही उमेदवाराला एखाद्या राजकीय पक्षाकडून निवडणूक लढवायची असल्यास सर्वांत महत्त्वाची कागदपत्रे म्हणजे एबी फॉर्म होय. या फॉर्मचा उल्लेख एबी फॉर्म असा एकत्रितपणे होत असला तरीही दोन्ही वेगवेगळे परंतु एकत्रितपणे वापरली जाणारे अर्ज आहेत. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कोणत्याही राजकीय पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून गणले जाण्यासाठी आणि त्या पक्षाचे अधिकृत निवडणूक चिन्ह मिळवण्यासाठी एबी फॉर्म सादर करणे बंधनकारक असते. हे दोन वेगळ्या प्रकारचे फॉर्म असतात. ए फॉर्म म्हणजे काय? ए फॉर्म हा मान्यताप्राप्त राजकीय पक्षांमार्फत मुख्य निवडणूक अधिकारी आणि संबंधित मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यामध्ये केला जाणारा पत्राचा नमुना आहे. यामार्फत संबंधित निवडणुकीकरिता पक्षाने निवडलेल्या उमेदवारांची नावे कळवण्याचा अधिकार कोणत्या पदाधिकाऱ्यांकडे दिले आहेत, हे निवडणूक अधिकाऱ्यांना कळवण्यात येतं. बी फॉर्ममध्ये प्रत्यक्ष उमेदवाराचे नाव, पत्ता आणि मतदारसंघाचा उल्लेख असतो. या फॉर्मवर पक्षाच्या अधिकृत पदाधिकाऱ्याची स्वाक्षरी असते. यामध्ये दोन उमेदवारांची नावे असतात. यात प्रमुख उमेदवार असतो, ज्याला पक्षाने प्रथम पसंती दिली आहे. त्यासोबतच बी फॉर्ममध्ये एका पर्यायी उमेदवाराचे नाव दिले असते. जर मुख्य उमेदवाराचा अर्ज तांत्रिक कारणास्तव छाननीमध्ये बाद झाला, तर पक्षाचे चिन्ह आणि उमेदवारी आपोआप या पर्यायी उमेदवाराला मिळते. जर एखाद्या उमेदवाराने पक्षाच्या नावाने अर्ज भरला पण एबी फॉर्म दिला नाही, तर त्याला त्या पक्षाचे अधिकृत चिन्ह मिळत नाही. त्याला अपक्ष मानले जाते. उमेदवारी अर्जाच्या वेळी एबी फॉर्म नसेल तर संबंधित उमेदवाराचा पक्षावरील दावा न्यायालयही मान्य करत नाही. महापालिका असो वा विधानसभा, एबी फॉर्म मिळणे म्हणजे पक्षाने तुमच्यावर शिक्कामोर्तब करणे होय. यामुळेच कार्यकर्त्यांमध्ये हा फॉर्म मिळवण्यासाठी मोठी चढाओढ असते.